खेवारीनिमित्ताने पोलीस बंदोबस्त आमचं जिल्ह्यामध्ये आलेले आहे ऑलरेडी डी जे ऑफिस आय जी ऑफिसकडून टोटल चार हजार पाचशेचं टोटल अमलदार नंतर चार हजार होमगार्ड हे न तैनात झालेले आहेत तीन नॉडिशनल एस पी एक वीस डी एस पी आणि आ, सत्तर पी आय आणि दोनशे असं ए पी आय पी एस आयचं अधिकारीचं टोटल बंदोबस्तमध्ये रिपोर्टिंग झालेले आहे आम्ही एक सॉफ्टवेअर वापर करून सगळ्यांना ड्युटी क कुठं कुठं आहे पॉईंट ते सगळं मॅपमध्ये त्यांना सोयीस्कर होईल असं सगळं केलेलं आहे त्यांना कोणतं पॉईंट दिलेले आहे त्यांचं प्रत्येक का पॉईंटला काय सूचना असतील वेगवेगळ्या पॉईंटला वेगवेगळ्या सूचना असतात ते देखील झालेले आहे आज सकाळी नाते पुते आणि अकलूसला हे दोन्ही पालखी मार्गामध्ये रिपोर्टिंग झालेले आहे तिथं आम्ही आमचं ब्रीफिंग पण झालेले आहे त्याच्यामध्ये आम्ही क मान्य कलेक्टर साहेबांनी जे सांगितले आहे आम्ही जे हॉटस्पॉट्स आहे चेंगरी -चेंगरे होऊ शकतं तर तसा हॉटस्पॉट्स आम्ही आयडेंटिफाय केलेली आहे आमचं जे कार टीम आहे आम्ही त्याचं ट्रेनिंग घेतलेले आहे कार टीम जे रेस्पॉन्स टीम आहे कुठं काही इन्सिडेंट झाला तर ते आमचं तिथं वॉचर्स असतात ते वॉचर्स ते बघून त्या ॲक्शन टीमला सांगतात ॲक्शन टीम तिथं जाऊन लोकांना काढून रेस्क्यू करतात हे असं एक नियोजन आहे त्याच्यामध्ये आम्ही खास करून नामदेव पायरी जवळला होल्ड अँड रिलीज करतो ह्या ह्या वर्षी तिथं आणखी जास्त बंदोबस्त दिलेले आहे पाच एस आर पी एफ कंपनी आम्हाला देत देण्यात आलेल्या आहे हे क पाच कंपनी सेन्सिटिव्ह ठिकाणी आम्ही लावून त्यांचं अँड रिलीज करणार जेणेकरून कुठेही इन्सिडेंट होणार नाही असं काळजी घेतलेली आहे तिसरं आहे की आ, गामा टीम्स जे जवळपास ट्रॅफिकचं इशू असतात जे पालखी चालते त्याच्यासोबत गाडी पण येतात मोठ्या प्रमाणात गाडी असतात तर ते गाडी कसं म्हणजे लवकरात लवकर काढायचं असं सेक्टर्स आम्ही पाडलेले आहे जेणेकरून ते गामा टीम्स आहे ते बाईकवर पेट्रोलिंग करत असणार आणि कुठेही गाडी ट्रॅफिकमध्ये अडकणार नाहीत आणि पालखी जायचं अगोदर त्यांचं जेवणाचं गाडी असतील बाकी ब टॉयलेटचं पाणीचं हे सगळं गाडी तिथं पालखी स्थळावर पोहोचतील असं व्यवस्था केलेली आहे नंतर आमचं जे रिंगण आहे आणि विसावा ठिकाणी तिथं ब तिथं पण बंदोबस्त असणार तिथं रिंगण लावायला पण आमचं पोलीस बंधू असतात आणि ह्या वर्षी आम्ही तिथं आरोग्य डिपार्टमेंटसोबत तिथं आरोग्यचं व्हॅन असतील आणि त्यांचा डॉक्टर्स तिथं मध्ये ठेवलेले आहे जेणेकरून तिथं काही झालं तर ते लगेच रेस्पॉन्स देऊ शकतं तसंच सगळं पालखीसोबत आमचा पूर्ण पोलीस एक डी वाय एस पी नंतर एक पी आय आणि असं पाच चार अधिकारी प्लस तीस तीस अंमलदार दिलेले आहे डे आणि नाईटला ते पालखीसोबतच चालतील आणि त्यांचं सुरक्षा आणि बाकी नियंत्रण दि ठेवतील रात्री कुठं मुक्काम करणार आहे पालखी तिथं पण आम्ही वेगळा बंदोबस्त दिलेला आहे जेणेकरून जे सकाळचं ड्युटी मला रेस्ट घेतील आणि रात्री दुसरं टीम येऊन त्यांचं सुरक्षाचं ते बघून घेतील तिथं आम्ही प्रत्येक गावामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा असतील तिथं व्हॉलंटियर्स आहे आणि तिथं कुठं पालखी थांबणार आहे तिथं रांग लावणे व्यवस्थित ला सगळं लोकांचं दर्शन होणे हे सगळं नियंत्रण देखील सगळं केलेले आहे कुठं आता नेक्स्ट आम्ही इंटिग्रेटेड कंट्रोल रूम जे कलेक्टर साहेबांनी सांगितले त्यासाठीच आमच्याकडे ड्रोन्स आलेले आहे टोटल चौदा ड्रोन्स आमचं असतील पालखी द पालखी सगळं रूटमध्ये ड्रोन्स असतील आणि आमचा ड्रोन शूटिंग होणार तिथून आम्हाला व्हिडिओज लाईव्ह फुटेजेस भेटणार कुठं काही अडचण आहे या, या काही कुठं ट्रॅफिक जाम झाला कुठं काही गाडी अडकलेल्या आहे पालखी लवकर निघत नाही असं आम्ही तिथे तिथं अधिकारींना तिथं वायरलेस वॉकीटॉकीस दिलेले आहे तसंच एक टू जी फोन वायरलेस हँडसेट पण दिलेले आहे त्याचं पण आम्ही ट्रायल्स आज घेतलेले आहे सगळ्या अधिकारींना त्यांचं फ्रिक्वेन्सी त्यांचं कोड सगळं दिलेले आहे जेणेकरून प्रॉपर कम्युनिकेशन होईल आम्ही इथं कंट्रोल रूमला ता बसून कुठं काही इशू झाला तर ते तिथं प्रत्येक अधिकारीना पॉईंटवरती सूचना जाईल आणि ते प्रश्न मिटून घेण्याचं सगळं नियोजन केलेले आहे तसेच ते कंट्रोल रूम सुरू झाल्यानंतर तिथं एक ट्रायल बेसिसवरती ए आयचा वापर करण्यात येईल तर त्याचंही काम चालू आहे की प्रत्येक हे जे हॉटस्पॉट्स आहे तिथं कॅपॅसिटीपेक्षा जास्त तिथं लोक आले तर ते अलर्ट देणार तिथंही आम्ही कार्ट टीम दिलेली आहे जेणेकरून परत आम्ही होल्ड करून नंतर पब्लिकला तिथं रिलीज करणार आहे तसेच ते ट्रॉमा सेंटर्स पण त्याच्यासोबत जोडलेले आहे आणि होडी त्यांच्यावरती पण आम्ही तिथं प पोलीस वालवंटमध्ये पण असणार जास्त भाविक आता ब बसणार नाही वीस लोकांचं कॅपॅसिटी दिलेली आहे तसेच लाईफ जॅकेट आहे त्यांचा आम्ही हे करणार आ, हे सगळं व्यवस्थित ब्रीफिंग करून व्यवस्थित सगळ्यांकडून फीडबॅक घेऊन हे आ, आ, हे वारीच व्यवस्थित नियोजन करण्याचं सगळं आहे आता शेतीला द्यायचा असेल वेग त्राना समृद्ध हे ट्रॅक्टर तिथून सोनालिका ट्रॅक्टर वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू आजच बुकिंग करा सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स मंगळवेडा सांगोला आणि मोहोळ हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे कॉलेज रोड पंढरपूर